बेकरीत किंवा दुकानामध्ये जर आपण अशा प्रकारची नानखटाई खरेदी करायला गेलो तर त्याची किंमत साठ ते सत्तर रुपये पावशेर, म्हणजे जवळजवळ अडीचशे रुपये किलो अशी असते किंवा त्याच्या आसपास. पण ही जर आपण घरीच बनवली तर? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकी छान तुम्हाला मी आज बिस्किट करून दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि किती साहित्यात किती बिस्किट होतात, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आज क्लिअर करणार आहोत. चला मग जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा फ्रेंड्स, तर आपल्याला ही बिस्किटं बनवण्यासाठी किंवा नानखटाई बनवण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्यात पहिल्यांदा ती म्हणजे तूप, घरचं साजूक तूप. तर हा माझा दोनशे एम एलचा किंवा दोनशे ग्रॅमचा बाउल आहे. तर याच्या अर्धा मी घेतलेला आहे तूप भरून. तर तुम्हाला समजलंच असेल, साधारण शंभर एम एलच्या आसपास तूप आहे. त्याच बाउलने मी इथे साखर घेतलेली आहे. तर दोनशे ग्रॅम साखर तुम्ही म्हणू शकता, पिठी साखर घरीच केलेली आहे, तर ती घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर याचे इन्ग्रेडियंट्स हवे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर हे पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा व्हिस्क आहे माझ्याकडे, याने किंवा आपण हाताने सुद्धा करू शकतो. ही साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे या तुपामध्ये. हाताने केले तर ती पटकन होते खरं तर, कारण आपल्या हाताची उष्णता असते त्यामुळे ती पटकन मेल्ट होते तुपामध्ये. तर आता बघा, याच वाटीने मी घेतलेला आहे एक कप किंवा एक बाउल भरून कणिक आधी घेतली. त्यानंतर अर्धा बाउल याच्यामध्ये मी मैदा आणि राहिलेला अर्धा बाउल पुन्हा एकदा बेसन, तर ही पिठं मी घेतलेली आहेत. म्हणजे एक कप कणिक, गव्हा गव्हाची कणिक, अर्धा कप मैदा आणि अर्धा कप बेसन हे घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, चाळून घ्यायचं आहे. कणिक मी आधीच चाळून ठेवलेली होती. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स आहे, नसेल तर वेलची पावडरसुद्धा किंवा जायफळसुद्धा घालू शकता, त्यांना पण खूप छान चव किंवा स्मेल, फ्रॅग्रन्स येतो आणि टेस्टही येते. तर इथे हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे, त्यामुळे बिस्किटं नरम होतात. तर काय अगदी कणकेसारखा गोळाच नाही मळायचा, तर अगदी फक्त असे गोळे होतील इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच आपण एका प्लेटला किंवा ताटाला अशा प्रकारे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हातावरतीच असे छोटे छोटे गोळे करायचे आणि कुठेही क्रॅक नाही केला पाहिजे, असा गोल हातावरती दाबायचा. हाताला उष्णता असते आपल्या, त्यामुळे ते क्रॅक जातच नाही. तर अशा प्रकारे बघा, चाकूने किंवा तुमच्याकडे जर फोर्क असेल तर त्याने याला अशा रेषा देऊन घ्यायच्या आहेत. तर मी ते सगळी बिस्किटं आधी बनवून घेते.
तर बघा फ्रेंड्स, इथे आपले बिस्किट तयार झालेले आहेत. अजूनही माझं मिश्रण बाकी आहे, ती पण मी करून घेणार आहे. तर त्यापूर्वी म्हटलं तुम्हाला दाखवावा की याच्यावरती आपण अशा प्रकारे टुटी फ्रुटी किंवा बदाम पिस्ता काजूचे काप किंवा असा भुगा थोडासा करून घ्यायचा आणि जाडा असा करून घ्यायचा आणि इथे असे त्याला लावायचा. तर मी त्या दुसरीसुद्धा ताटात तयार करून घेत आहे. आणि हो, मी ही जी बिस्किट्स आहे ना ही आज चुलीवर बेक करणार आहे.
तर आता ही बिस्किटं आपण चुलीवरती ठेवूया बेक करायला, बघूया चला.
तर घराच्या बाहेरच ही चूल आहे, पाण्यासाठी आम्ही तापवतो किंवा पेटवतो चूल, पाणी याच्यावरती तापवतो. तर म्हणलं चला बिस्किटंसुद्धा करून घेऊयात, चुलीवरती पण चव छान लागते. तुम्हाला हवं असल्यास गॅसवर सुद्धा आपण करू शकतो. तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा करीन तेव्हा गॅसवरून सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर पातेलं छान प्रीहीट केलं आधी आणि त्यानंतर ही बिस्किटं ठेवून द्यायची आहेत आपल्याला. साधारण अर्धा पाऊण तास लागतो. आणि फ्रेंड्स बघा, सगळी बिस्किटं मी बेक करून घेतली. साधारण माझी तीस ते बत्तीस बिस्किटं झाली या सगळ्या ह्याच्यामध्ये पिठामध्ये. तर तुम्ही पाहू शकता म्हणजे जवळजवळ अर्धा किलो बिस्किटं झालेली आहेत असं आपण म्हणू शकतो. तर बघा, घरच्या घरी आपली आपली ही तयार झालेली आहेत बिस्किटं, सगळ्यांना आवडली, खूप छान, अगदी तोंडात विरघळण्यासारखी. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि गॅसवरही बेक करा, चुलीवरच केलं पाहिजे असं काही नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.